शेअर मार्केटमध्ये एक स्विंग ट्रेडिंगचा पोर्टफोलिओ कसा कन्स्ट्रक्ट केला गेला पाहिजे, त्याच्यामध्ये महत्वाचे काय पॅरामीटर्स आहेत त्याच्यावरती आपला फोकस असणं गरजेचं आहे. ओके, ह्या व्हिडिओमध्ये फर्स्ट हाफमध्ये ह्या गोष्टी आपण डिस्कस करणारच आहोत. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त माझ्या बायकोच्या पोर्टफोलिओची जी सुरुवात केली आहे त्याचं कन्स्ट्रक्शन कसं आहे, ओके, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचंही एक्झाम्पल देणार आहे, कारण तो जस्ट आजच मी तो लॉन्च केलेला आहे. ऑलराईट, आणि व्हिडिओच्या फायनल हाफमध्ये तुमचे काही महत्वाचे तीन एक लोकांचे कमेंट्स जे आहेत ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आपण डिस्कस करूया. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेला आहे. लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअप नंबर पाठवा. चोवीस तास वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ओके, ऍडिशनली माझे म्युच्युअल फंडचे classroom sessions, okay, master class सुरू झालेला आहे. त्याची इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल डेफिनेटली जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलमध्ये लिंक लिंक डिस्क्रिप्शन दिली आहे, तिकडे जॉईन करून चेकआउट करू शकता. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. <clears throat> Okay, so आजच जस्ट मी माझ्या मिसेसचा बायकोचा पोर्टफोलिओ सुरुवात केलेली आहे. ओके, त्याच्यावरती मी डिस्कस करतोच, पण पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शन मध्ये, ओके, पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शन मध्ये महत्वाचे आपल्याला काय गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे एक पोर्टफोलिओ सुरू करायच्या आधी, ते पहिले नीट आपण समजून घेऊया. आपण एक्सेल शीटमध्ये त्याचे पॉईंट्स मी नोट डाऊन करतो, तर तुम्हाला आयडिया. ओके, सर्व सर्वप्रथम सर्वात महत्वाची गोष्ट आपल्याला पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शन मध्ये करायचं आहे ते म्हणजे आपल्याला करायचं म्हणजे मी तो पोर्टफोलिओ करतोय तरी कशाला करतोय, त्याचा गोल काय आहे. ओके, इन this केस आता इन this केस आता माझ्या जस्ट समोरासमोर माझ्या मिसेसचा पण पोर्टफोलिओचं पण डिस्कस करायला लागतो. ओके, सो माझ्या मिसेसच्या पोर्टफोलिओचा जर गोल जर मला एक्सप्लेन करायचा असेल, इन this केस माझा गोल आहे की तिच्या पोर्टफोलिओमध्ये एक जवळजवळ हंड्रेड क्रोरचं ऍसेट अंडर मॅनेजमेंट क्रिएट करायचंय. ओके, प्युअर स्टॉक मार्केटचा पोर्टफोलिओ, शेअरचा पोर्टफोलिओ क्रिएट करायचा आहे आणि किती हंड्रेड क्रोरचा पोर्टफोलिओ क्रिएट करायचा आहे. ओके, आता तुम्ही म्हणणार की हंड्रेड क्रोर कशाला, हा प्रश्न पण तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे, कारण नंबर शेवटी नंबर आहे, राईट. दहा कोटी म्हणा, पाच कोटी म्हणा, शंभर कोटी म्हणा. ओके, आता माझ्यासाठी हे शंभर कोटीचा गोल का महत्वाचा आहे, कारण कसं आहे की इन this केस आता मी एक कसं लोकांना, तुम्हाला लोक सगळ्यांना शिकवतो शेअर मार्केट. मी एक सामान्य मध्यमवर्गीय फॅमिलीमधनं येतो. ओके, माझी ही जर्नी जी आहे तुमच्यासमोर आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शून्यापासून ही हंड्रेड सीआरची जर्नी, ओके, ही मी कशी करणार आहे, ओके, तुमच्या डोळ्यादेखत तुम्हाला बघायला भेटणार आहे, जे-, जेणेकरून may be I don't know कधी पोहोचेल तो, पण जेव्हा पण तो पोर्टफोलिओ पोहोचेल तर तुमच्याकडे एक डॉक्युमेंटेड एव्हिडन्स असेल तुम्हाला बघायला की कशी ती जर्नी माझी क्रिएट झालेली आहे. ओके, सो माझ्यासाठी ह्याचा मागचा हेतू हे आहे की जास्तीत जास्त मराठी माणसांना मोटिवेट करावं की एक सामान्य व्यक्ती पण एक शंभर करोडचा पोर्टफोलिओपर्यंत पोहोचू शकतो. तो म्हणून मी तो गोल मी माझ्या मिसेसच्या अकाउंटमध्ये, माझ्या बायकोच्या अकाउंटमध्ये क्रिएट करून चालायचा माझा विचार आहे. ओके, सो तुमचे गोल्स वेगळे असतील. तुमचे गोल्स असतील की बाबा मला शंभर कोटी झाल्यावरती, अ, किंवा एक दहा कोटी झाल्यावरती मला माझं एक स्वतःचं घर घ्यायचं आहे, मला माझं रिटायरमेंट करायचं, माझ्या मुलांची लग्न शग्न करायचे आहेत, अशा काही गोल्स तुमचे असू शकतात. ओके, सो नुसता नंबर नाही, एक नंबर सकट त्याचं काय फायनल तुम्ही त्या पैशाचं काय करू इच्छितात आहे ते पण तुम्हाला मेन्शन करणं गरजेचं आहे. ओके, इन this केस माझं आहे की मोटिवेशन, मराठी लोकांना मोटिवेशन करणं की शंभर कोटी पण कोणीही कमवू शकतो जर एक काय म्हणतात मन लावून काम केलं तर. सो पहिला गोल सेटिंग. गोल सेटिंग झाल्यावरती सेकंड गोष्ट आपल्याला करायची ती म्हणजे फंडिंग. ह्या पोर्टफोलिओला तुम्ही फंडिंग कुठून आणणार? ओके, कारण सगळ्यांकडे नंबर ऑफ सोर्सेस तर लिमिटेड आहेत, राईट? सो let's say तुमचा सॅलरीचा एक सोर्स आहे, तुमच्या फिक्स डिपॉझिटचा एक सोर्स आहे, तुमचा कुठला बिझनेस असेल तो सोर्स आहे. सो एक सोर्स याला सांगा की ह्या अकाउंटमध्ये जर मला पैसे टाकायचे असतील तर मी कुठून टाकेन, ह्याचा उत्तर तुम्हाला शोधायचं आहे आणि ते तुम्हाला त्याच्यासमोर लिहायचं आहे. सो इन this case मी माझ्या मिसेसचा एक बिझनेस आहे. ओके, ऑफकोर्स त्या गोष्टी मीच करतो त्या तिच्या नावावरती. सो तिकडनं एक सोर्सिंग आहे, ऑलराईट. तिकडनं एक अफिलिएट मार्केटिंगचा आहे, अफिलिएट मार्केटिंगचा आहे, अफिलिएटचा जो फंडिंग तिकडनं येईल अमाऊंट जो पण मिळेल तो मी इकडे टाकायचा माझा विचार आहे. ओके, सो हे हे झालं फंडिंग. याच्या व्यतिरिक्त फंडिंगचा सोर्स आपण डिफाईन केला की कुठून पैसा येणार आहे, पण त्याच्याबरोबर तो महिन्याला किती सिप मारणार आहोत. सिप ही मंथली सिप असणार आहे, ही क्वार्टरली सिप असणार आहे, की काही सिप मारणारच नाही की फिक्स कॅपिटलनी काम करणार आहे. सो फंडिंगचं इंटरवल पण आपल्याला डिफाईन करायचं आहे. ओके, ह्या गोष्टी डिफाईन झाल्यावरती आपल्याला हे दोन महत्वाचे पॉइंट्स क्लिअर झाल्यावरती तिसरी गोष्ट जी आपल्याला फायनली डिफाईन करायची आहे ती म्हणजे स्ट्रॅटेजी. ओके, बऱ्याच लोकांना वाटतं की फक्त स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी नाही मित्रांनो, गोल आणि फंडिंग शिवाय तुम्हाला स्ट्रॅटेजीच्या वरती कशी क्रिएट करायची स्ट्रॅटेजी हे तुम्हाला आयडियाच येणार नाही, कल्पनाच येणार नाही. ओके, आता स्ट्रॅटेजीमध्ये महत्वाचे कंपोनंट्स काय आहेत ते पण तुम्ही पहिले बघून घ्या. ओके, स्ट्रॅटेजीमध्ये सर्वात पहिले आपल्याला शोध करायचं आहे ते म्हणजे आपण स्टॉक शॉर्टलिस्ट कसं करायचं, स्टॉकची शॉर्टलिस्टिंग कशी करायची, राईट? तो पहिला पॅरामीटर तुमचा असला पाहिजे. आता हे स्टॉक शॉर्टलिस्टिंग मध्ये दोन प्रकार आहेत आपण करू शकतो, ते म्हणजे टेक्निकल्स, ऑलराईट, आणि दुसरं आहे म्हणजे फंडामेंटल्स किंवा टेक्नो फंडामेंटल्स, दोघांचाही वापर करून करू शकतो. इन this केस आता माझ्या मिसेसच्या पोर्टफोलिओमध्ये मी काय करणार, माझ्या बायकोच्या पोर्टफोलिओमध्ये की मी टेक्निकलचा पण वापर करणार आहे आणि फंडामेंटलचा पण वापर करणार आहे. मग फर्दर ह्याच्यामध्ये लिहायचं मी टेक्निकलचा वापर काय करणार आहे. ओके, मी म्हणणार की जे पण माझे जे पण डार्वास बॉक्सच्या बाहेर ब्रेकआउट करतात आहे, ओके, शेअर्स, ऑलराईट, किंवा जे सुपर ट्रेंडला तोडून बाहेर ट्रेंडला तोडून जे बाहेर पडतात आहे ते शेअर्स, किंवा कुठल्या चॅनल पट्टीला तोडून बाहेर पडतात आहे ते शेअर्स, ऑलराईट, त्या शेअर्सवरती मी फोकस करणार आहे. ऑफकोर्स त्याच्याबरोबर तो स्टॉक एक टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती असणं गरजेचं आहे आणि एक्सेट्रा. तो जे पण पॅरामीटर्स मला टेक्निकली डिफाईन करायचे ते मी याच्यामध्ये डिफाईन करणार. आणि ऍडिशनली महत्वाचा पॅरामीटर जस्ट आपले कट्टर फॉलोअर्सच्या हिशोबाने, कारण माझे ऑलरेडी तीन पोर्टफोलिओ तुमच्या समोर मी दाखवायला दाखवतोय. ओके, आईचा पोर्टफोलिओ जो मी मेनली वीकली चार्ट्सवरती मी त्याच्यावरती ट्रेडिंग करतो. मिशन वन थाउजंड जे यामध्ये हजार दिवस मी कंटिन्युअसली काय ना काय शेअर माझ्या या पोर्टफोलिओमध्ये बाय करणार आहे रेग्युलर डेली बेसिसवरती.
ओके, सो ह्याच्यामध्ये मी डेली, वीकली, मंथली असं सगळे तिन्ही टाइम फ्रेम्समध्ये काम करतोय. पण मी बायकोच्या पोर्टफोलिओमध्ये माझा मेन फोकस असणार आहे की डेली चार्ट्सवरती. ओके, एंट्री माझ्या मेनली डिसिजन मेकिंग असणार डेली चार्ट्सवरती मला काही कन्फर्मेशन भेटत आहे का? जर डेलीवरती भेटतंय तर ॲडिशनली वीकली, ओके, आणि मंथली वरती पण काही कन्फर्मेशन असेल नसेल तरी प्रॉब्लेम नाही, पण मेन माझा प्रायमरी कन्फर्मेशन असणार आहे की बाबा डेली चार्टवरती मला काही कन्फर्मेशन येत आहे का. Okay, so time frame selection तुम्हाला खूप महत्वाची करणं गरजेचं आहे. In this case like time frame जर म्हणायची ही बघा, ही आता ही ही one day, okay, one day वरनं वन वीक, वन वीक वरनं वन मंथ. ओके, कस्टमायझेशन तुम्ही फर्दर करू शकता, वन इयरचं पण करू शकता, पण नॉर्मली एवढ्या टाइम फ्रेम्समध्ये माझा सध्या फोकस आहे की डेली चार्टवरती मला फोकस करून काम करायचं आहे की बा डेली चार्टवरती माझं जो पण माझा ट्रेड बनत असेल, ओके, त्याच्यावरती मी एंट्री घ्यायचा मी प्रयत्न करणार आहे. ओके, सो हे झालं आपले टेक्निकल प्रमाणे शॉर्ट लिस्टिंग. आता फर्दर आपल्याला बघायचं आहे की ह्याच्यामध्ये हा अजून एक गोष्ट मी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, ती म्हणजे मला ideally market cap, most probably माझं मार्केट कॅप दहा हजार करोडच्या वरच्या जे कंपनीज आहेत त्याच्यावरती करणार आहे. पण जास्तीत जास्त समजा जर मला वाटलंच तर इव्हन मी ह्याच्यामध्ये टेन वन थाउजंड क्रोडच्या वरती ज्या मार्केट कॅपची कंपनीज आहेत त्याच्यावरती पण मी काम करेन. सो आपण म्हणू शकतो की एक हजार कोटीच्या वरती ज्या पण मार्केट कॅपच्या कंपनीज आहेत त्याच्यामध्ये मी काम करणार आहे. आणि मेजरली माझा फोकस असणार आहे की मेजॉरिटी ऑफ पोर्टफोलिओ दहा हजार करोडच्या वरती मार्केट कॅपच्या कंपनीज आहे त्याच्यावरती फोकस असणार आहे. सो एक मार्केट कॅप का आपल्या डेफिनेशन येईल की बाबा स्मॉल कॅपमध्ये काम करायचं, मिड कॅपमध्ये काम काम करायचं की लार्ज कॅप काम करायचं. इन this केस जर हजार कोटीच्या वरती असेल तर स्मॉल, मिड, लार्ज सगळे झालेले आहेत. सो आयडियली मी सगळेच घेतोय, पण तरी पण फोकस माझा एक मिड टू लार्ज कॅपमध्ये असणार आहे या पोर्टफोलिओमध्ये. ओके, हे झालं म्हणजे टेक्निकल पॅरामीटर्स. सो तुम्ही पण तुमचे असे टेक्निकल पॅरामीटर्स तुमच्या साईडला तुम्ही डिफाईन करू शकता. फर्दर फंडामेंटल पॅरामीटर्समध्ये आपण जर बघायला गेलो तसे बरेचसे बरेचसे आहेत, पण मी फक्त जास्त डिटेलमध्ये जाणार नाही फंडामेंटल पॅरामीटर्समध्ये. माझ्या मिसेसच्या पोर्टफोलिओमध्ये फक्त माझा फोकस असणार आहे की काही ते स्टॉक्स डिव्हिडंड देतात का. ओके, प्रायोरिटी असेल की डिव्हिडंड देता देणार, पण जर कुठली एकदम अति नामचीन कंपनी असेल, अति जर मला कुठलीच वाटते की येस ही कधी हा जो प्रमोटर ग्रुप आहे, टाटाज, बिर्लाज, अंबानीच्या पण प्रमोटर ग्रुपचे पण असे कंपनी जे डिव्हिडंड देत नाही काही कारणाने, ओके, तर त्या शेअर जर मला वॉचलिस्टवरती येत असतील आणि मला तर ते बाय करायचं असेल तर इन that case me डिव्हिडंडचा क्रायटेरिया बघणार नाही, पण इतर सगळे स्मॉल कॅप आणि मिड कॅपच्या शेअर्सवरती डिव्हिडंड देणारी कंपनी असेल तरच मी त्याच्यावरती फोकस करणार. ओके, सो अशा प्रकारे टेक्निकल आणि फंडामेंटलच्या बेसिसवरती आपण स्टॉकची शॉर्टलिस्टिंग आपण करू शकतो. नंतर नेक्स्ट जाऊन करायचं आहे की आपल्याला विचारायचं आहे की आपला पहिला तर स्टॉप लॉस, स्टॉप लॉस ठेवायचा आहे की नाही.
येस की नो, पहिले तिकडे आपलं सिलेक्शन असेल. ओके, येस स्टॉप लॉसचं तुमचं उत्तर असेल इन that केस, मग त्याचं डेफिनेशन करायचं की मी स्टॉप लॉस काय ठेवणार, रिस्क टू रिवॉर्ड बेसिसवरती ठेवणार आहे की की मनी मॅनेजमेंट स्टॉप लॉसेस ठेवणार आहे. म्हणजे मनी मॅनेजमेंट स्टॉप लॉस म्हणजे जर समजा मला एका शेअरमध्ये हजार रुपयाचा लॉस होतोय तर इन that केस दुसरीकडे दोन हजारचा प्रॉफिट होतोय, तर दोन्ही शेअर एकदम सेल करून ओव्हरऑल माझा पोर्टफोलिओ स्टील प्रॉफिटमध्ये राहील असं करायचं आहे की simple directly risk to reward. माझा टार्गेट शंभर रुपयाला एक शेअर घेतलेला आहे, तो तीनशेला गेला किंवा पन्नासला आला. ओके, तीन पन्नासच्या आली खाली आला तर मी लॉस बुक करेल, तीनशेला गेला तर मी त्यामध्ये टार्गेट बुक करेल. ओके, सो अशा प्रकारे तुमचे स्टॉप लॉसचे टार्गेट येस किंवा नो असेल तर प्रॉब्लेम नाहीये. येस असेल तर क्लिअरली हे तुम्हाला डिफाईन करणं गरजेचं आहे. पण इन my case me clearly stop loss no ठेवलेला आहे. ओके, तर या मागचं मेन कारण म्हणजे परत मी जे स्टॉक्समध्ये ट्रेड करतोय मला माहिती आहे की इव्हन माझ्या आयुष्य ऑलमोस्ट माझ्या आयुष्याच्या वीस वर्षाच्या करिअरमध्ये शेअर मार्केटला जेव्हा बघतोय ॲज अ स्टुडंट म्हणून ऑब्झर्व करतोय, तर मुश्किलने असे पाच ते दहा कंपनीज असतील ते कधी शून्याला गेलेले आहेत. नॉर्मली कंपनी शेअर मार्केटमध्ये शून्याला जात नाहीत. सो त्यामुळे जर स्ट्रॅटेजिकली मी त्याच्यामध्ये जर कंटिन्युअसली एव्हरेजिंग, कारण मी तर सिप करणार आहे, दर महिन्याला सिप करणार आहे, सो मी एक्झिस्टिंग स्टॉक्समध्ये पण मी सिप करू शकतो. सो त्यामुळे मला स्टॉप लॉस घ्यायची गरज नाही आहे. मी कुठल्याही शेअरमध्ये स्टॉप लॉसेस घेणार नाही आहे. हा, एक तर शेअर पूर्ण शून्याला जाऊन दे, जो जाणारच नाही, गेले तरी मुश्किलने नंबर ऑफ शेअर्सच्या समोर खूपच कमी शेअर असेल ते असे काही प्रॉब्लेम मध्ये येतील. ओके, सो माझा नो स्टॉप लॉस आहे. नंतर नेक्स्ट आहे आपण विचार करायचा की आपला टार्गेट काय असला पाहिजे. ऑलराईट, टार्गेट. ओके, सो आता टार्गेटला घेऊन एक एक चांगली एक म्हण आहे. ओके, कोणी पण जर विचारतं कुठलाही व्यक्ती तुम्हाला की बाबा शेअर मार्केट कसं वाटतंय, बाय केला, नॉर्मली बरेच लोक विचारतात ना शेअर मार्केटमधला जर तुम्ही व्यक्ती व्यक्ती आहात, लोकांना माहिती असेल तुम्हाला आज बाईंग करू का, कधी बाय करायचं बेस्ट टाइम. तर मी तर हे मित्रांनो म्हणेन की बाय करायचा बेस्ट टाइम आज आहे. ओके, कारण निफ्टी, सेन्सेक्स किंवा जे पण स्टॉक्स आहेत चांगले क्वालिटी स्टॉक्स सातत्याने वर जाणारच आहे. मे बी शॉर्ट टर्म मध्ये डाऊन जातील पण ओव्हरऑल सातत्याने वर जाणारच आहे. सो बाय करायचा टाइम आजचा आहे, तो म्हणजे बेस्ट टाइम आहे. सेल करायचा टाइम काय आहे? मी या वीस वर्षानंतर ऍक्च्युली शिकलेलो आहे की सेल स्टॉकला करायचंच नाही अनलेस अँड अनटिल तो प्रमोटर काही लफडे करतोय किंवा प्रमोटरने सडनली काहीतरी भलतेच गोष्टी केल्या, तोपर्यंत स्टॉकला सेल करायचंच नाहीये. सो इन this केस तुम्ही जर टार्गेट ठेवायचे असेल तुम्ही टार्गेट ठेवून चालू शकता वीस टक्के तीस टक्के. नॉर्मली जर आपण ह्या स्ट्रॅटेजीज तुम्ही अनालाइज केला तुमचा डेटा, तर डेली चार्टवरती जेव्हा तुम्ही डेली चार्टवरती काम करतात तर नॉर्मली टार्गेट दहा ते वीस टक्के बनतात. वीकली चार्टवरती जेव्हा तुम्ही ते सेम सेटअप्स तुम्ही बघतात तेव्हा सेम सेटअप्सवरती तुम्हाला मे बी वीस ते पन्नास टक्के भेटतात. मंथली चार्टवरती जाऊन चेक कराल तर सेम मे बी हंड्रेड पर्सेंटपेक्षा जास्त तुम्हाला रिटर्न्स भेटू शकते. ओके, सो डिपेंडिंग तुम्ही कुठल्या टाइम फ्रेम मध्ये तो ट्रेड घेतलेला आहे, बेसिस ऑन that तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या साईडला तुम्ही करू शकता. ओके, सो फर्दर टार्गेट तुमच्यावरती. येस, मी टार्गेट ठेवणार. इन my केस माझ्यासाठी टार्गेट तसं काही नाही, बाय अँड होल्डच आहे. Buy and hold forever kind of गोष्ट करणार आहे. Okay, unless and until promoter इश्यू काय झाला तर प्रमोटर जर चोर निघाला, प्रमोटर जर देश सोडून पळून गेला तर मी स्टॉकला आयत्या भावात जो भेटतोय तो लोअर सर्किट तो लोअर सर्किट, लॉस तर लॉस, त्या भावात मी फेकून बाहेर पडणार. ओके, आता फायनली अजून महत्वाचं क्वेश्चन की नंबर ऑफ स्टॉक्स किती पोर्टफोलिओमध्ये असले पाहिजे हे पण तुम्हाला स्वतःला सांगणं गरजेचं आहे. ओके, रिसेंट मी रिसेंटली आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये पोल घेतलेला होता, मेजॉरिटी ऑफ लोकांकडे दहा स्टॉक्स आहेत. आता इन my केस जर मी बघायला गेलो तर माझ्या आईच्या पोर्टफोलिओमध्ये जवळ एक सत्तर एक स्टॉक्स आहे, कारण सत्तर लाखाचा, बहात्तर लाखाचा, त्र्याहत्तर लाख अप्रॉक्सिमेटली त्र्याहत्तर लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे. नॉर्मली एक एक लाख रुपयाचे शेअर्स घेतलेले आहेत आईच्या पोर्टफोलिओमध्ये. सो सरळ अप्रॉक्सिमेटली सत्तर एक स्टॉक्स तरी पोर्टफोलिओमध्ये. आणि इन my केस मी अजिबात त्यासाठी कॅप लावलेली नाही, अपर साईड काही पण कॅप लावलेली नाहीये. किती स्टॉक्स येतील काय प्रॉब्लेम नाही, कारण जोपर्यंत माझे स्टॉक्स हे सगळे स्ट्रॅटेजी प्रमाणे जे पण पोर्टफोलिओज आहेत त्या स्ट्रॅटेजी प्रमाणे होतात आहे तो पण मला काही प्रॉब्लेम नाही. सो माझ्यासाठी नो अपर कॅप आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे कॅप लावू शकता. काही काही लोकांना ट्रॅकिंगला डिफिकल्टी पडते, दहा स्टॉक्स पण ठीक आहेत, वीस स्टॉक्स पण ठीक आहे, पण वीस स्टॉक्सच्या वरती जरा तुम्हाला मेहनत घ्यायला लागते, ओव्हर डायव्हर्सिफिकेशन होऊन जाते. पण ओव्हर डायव्हर्सिफिकेशन कशाला म्हणतात, जर तुम्ही अंदाधून स्टॉक्स जर बाय करत असाल त्यामध्ये काही तुमचे हे बेसिक पॅरामीटर्स जर काही मॅचिंग नसतील तर त्याच्यामध्ये ओव्हर डायव्हर्सिफिकेशन. पण तुम्ही पन्नास काय शंभर स्टॉक्स घ्या, पण एकाच पॅरामीटरवरती घ्या, तरी तिला मी म्हणेन की डायव्हर्सिफिकेशन आहे पण ओव्हर डायव्हर्सिफाईड नाही आहे पोर्टफोलिओ. ऑलराईट, सो अशा प्रकारे मित्रांनो आपण आपली स्ट्रॅटजी आपण क्रिएट करू शकतो. आणि I hope मी दोन दोन महत्वाचे जे पॉईंट जे तुम्हाला एक्सप्लेन करायचे होते ते म्हणजे आपल्या मिसेस माझ्या बायकोचा पोर्टफोलिओचे सध्या कन्स्ट्रक्शन काय आहे आणि नॉर्मली एक स्विंग ट्रेडिंगचं पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्शन कसं झालं पाहिजे. ओके, चला फायनली कमेंट सेक्शनकडे वळूया. तुमचेही काही कमेंट्स असतील कमेंट सेक्शन जरूर टाका. तुमचे कमेंट्स जे दुसऱ्यांना फायदेशीर होतील ते कमेंट्स डेफिनेटली मी प्रत्येक व्हिडिओमध्ये घेतच आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये तीन तीन कमेंट्स घ्यायचा माझा विचार आहेच. ओके, सो कमेंट्स जरा बघून घेऊया. कुठे गेला कमेंट्स आपलं ओपन, अच्छा हा वाला बघूया. ऑलराईट, सो कमेंट पहिला जो आलेला आहे तो म्हणजे रोहन गायकवाडचा आलेला आहे. खूप छान कमेंट आहे. सर मला घर घ्यायचं आहे, माझी सॅलरी तीस हजार रुपये. Can you guide me how do I invest so I can buy a house for my mother? Okay, पहिले थॉट इटसेल्फ खूपच छान आहे. सो सर्वात पहिलं रोहन मी तुम्हाला हे सजेशन करेन, आईचा पोर्टफोलिओ, ह्या पोर्टफोलिओचं नाव ठेवून त्या पोर्टफोलिओमध्ये इन्व्हेस्टिंग सुरू करा. ओके, तीस हजारची सॅलरी आहे लक्षात ठेवा. तीस हजारामधले सॅलरीमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचे सगळेच्या सगळे खर्च निघाले पाहिजेत. नाहीतर काय होतं माहितीये की तीस हजारची सॅलरी आहे, मी वीस हजार लावेन, दहा हजार रुपये मी मॅनेज करेन, नाही होत, नाही होत. तीस हजारची सॅलरी भले तीन हजार तुम्ही मार्केटमध्ये लावलात ना तरी काय प्रॉब्लेम नाहीये. स्टेप नंबर वन रोहन ही असली पाहिजे की तुम्हाला येणारे तीन वर्ष, ओके, जसं मी मिशन वन थाउजंड जी चॅलेंज घेतलेली याच्या मागचं मेन कारण म्हणजे मलाही तीच सवय लावायची, सातत्याने एका पोर्टफोलिओमध्ये नुसतं बाय करत बसायचं, नुसतं बाय करत बसायचं, दिवसाचं बाय करत बसायचं. पण इन your केस माझं सजेशन हेच राहील की येणारे तीन वर्ष, ओके, येणारे तीन वर्ष जे आहेत, ओके, सातत्याने तुम्ही एक काही शेअर्स म्हणजे रेग्युलर बेसिसवरती एक अमाऊंट इन्व्हेस्ट करा दर महिन्याला. सो फोकस पहिला असला पाहिजे सवय लावणे की मार्केटमध्ये मला इन्व्हेस्ट करता येत आहेत की नाही. आणि नंतर जसा तुमचा हा टाइम पिरियड जाईल, तीन वर्षानंतर तुम्हाला ऍक्च्युअली तुमच्या पोर्टफोलिओमध्ये रिटर्न दिसायला लागेल आणि मग तुम्हाला मोटिवेशन येईल अजून पैसा टाकायची. पण इन अदर वर्ड्स अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या तीन वर्षामध्ये परत तुम्ही स्वतःला पण अपग्रेड करा, कारण नुसते तीस हजार सॅलरीने जे घराचं स्वप्न आहे, ओके, ते पूर्ण व्हायला मे बी जास्त वेळ लागेल. सो आता फोकस करा की शेअर मार्केटमध्ये पण इन्व्हेस्ट करायच्या आधी तीस हजारामधले जी पण सेव्हिंग होऊन स्वतःवरती स्किल्स काय डेव्हलप करता येतील का, ए I tools काय करता येतील का, पॉवर बी आय मला शिकता येईल का, असे काय महत्त्व ज्याच्यामुळे तुमचे जॉब किंवा जे काय तुम्ही करता त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतात पुढे जाता येईल का, ते वरती फोकस करा. ओके, तर डेफिनेटली तुमच्या आईच्या घराचं स्वप्न तुम्ही जे करू इच्छिता ते डेफिनेटली डेफिनेटली पूर्ण होईल. ओके, मी माझ्या वयाच्या त्रेचाळीस वर्षी आहे. आता कुठे माझ्या आईसाठी मी आपली जागा घेतलेली आहे गोव्याकडे आणि अजून घर बांधून कंप्लीट झालेलं नाहीये, पण ते स्वप्न होपफुली एक ते दोन वर्षामध्ये मी माझ्या बाजूने पूर्ण करणार आहे. कधी वीस वर्ष शेअर मार्केटमध्ये झाल्यावरती. तुमचं लवकर होऊ शकतं, फक्त मी जे सांगतोय स्वतःमध्ये इन्व्हेस्ट करा, नंतर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा, पहिले सगळे खर्च कंप्लीट करा आणि पगार वाढवायचा पहिले प्रयत्न करा. सेकंड क्वेश्चन आहे, महेश विचारतात आहे. ओके महेश सर, मी एका बँक बँकेचे जवळपास सात लाखचे शेअर्स घेतले आहेत, भाव खाली गेलाय, लॉस मध्ये आहे, पुढे काय करावे, कृपया मार्गदर्शन. अहो महेशजी, भावच तर खाली गेलाय ना, कंप बँक तर बंद नाही पडली आहे ना. लक्षात ठेवा, शेअर मार्केट, आपल्या शेअर मार्केट, आपली इंडियन इकॉनॉमी एवढी स्ट्रॉंग आहे, शॉर्ट टर्म मध्ये कधी कधी आपण एंट्रीमध्ये चुकतो, पण जर तुम्ही एका चांगल्या क्वालिटीच्या बँकमध्ये जी ॲसेट क्वालिटी चांगली आहे, ॲसेट क्वालिटी म्हणजे काय, त्यांचा एनपीए लेवल कमी आहे, ओके, वनच्या ग्राउंड अबाउट आहे, कंपनी त्या बँकेची ग्रोथ जर होते सेल्स आणि प्रॉफिटमध्ये, तर मला वाटतं सात लाखाचे पण तुमचे ह्याच्यापेक्षाही जास्त रिटर्न्स होतील. म्हणजे सात लाखाच्या सुरुवातीला साडेतीन लाख पण होतील, नाही असं नाही, पण साडेतीन लाखावरनं तेच परत लाईफमध्ये मी बघितलेलं आहे की बरेचदा जेव्हा मी एक्झिट मारलेली आहे, कोविडमध्ये एक मेजर तसं एक चूक केलेली होती, जे पण मी एक्झिट मारलेले होते, जर ते शेअर्स मी जर एक कोटीचे माझे वीस लाख लॉस होऊन ऐंशी ऐंशी लाखावरती आलेलो होतो, ऐंशी लाखात जर मी तसेच जर तेव्हा ठेवली असेल, आजच्या तारखेला माझे आठ कोटीचा ते दहा कोटीचा पोर्टफोलिओ असता. सो टेन्शन घ्यायची गरज नाहीये. टेन्शन कधी घेतलं पाहिजे, जर तुम्ही उधारीचा पैसा घेऊन जर लावलेला असेल तर मग प्रॉब्लेम आहे. सो कृपया करून मित्रांनो, जर तुमची लेव्हरेज पोझिशन असेल स्टॉप लॉस असणं गरजेचं आहे, पण जर लेव्हरेज पोझिशन नसेल, मला तर वाटत वाटतं की काय शेअर मार्केटचे जे काय ते घेऊन सोडून आणि यांनीच पैसा असायला हवा ज्याची गरज नाही मित्रांनो, मग ते असे क्वेश्चन्स तुम्हाला येणारच नाही तुमच्या लाईफमध्ये. लास्टली सृष्टीचा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे.
क्वेश्चन आहे आणि कमेंट ऍक्च्युली केलेला आहे, शंभर कोटी खाऊ आहे का पाटील? ऑफकोर्स नाहीये, खाऊ अजिबात नाहीये शंभर कोटी करणं. दुसऱ्या त्यांनी म्हणाले, सर एवढे पोर्टफोलिओ तुमचे पैसा आणता कुठून? खूप चांगला क्वेश्चन आहे सृष्टी. आणतो कुठून? मेहनत करतोय, मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम आहे. माझ्या मल्टिपल सोर्स ऑफ इन्कमचा व्हिडिओ पण मी इथे आपल्या आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, सो तुम्ही डेफिनेटली ह्या चॅनलवरचा व्हिडिओ बघा. ओके, माझे सोर्सेस ऑफ इन्कम हा बघा, हा नाही कुठे गेला, कुठेतरी आहे याच्यामध्ये, मल्टिपल सोर्स हा बघा, हा मला एट इन्कम सोर्सेसचा माझा व्हिडिओ तुम्ही डेफिनेटली बघा. सो मी प्रत्येक आता आता परत माझी आता रिसेंटली मी आता आता परत माझी इंग्लिश आणि हिंदी युट्यूब चॅनल्स मी लॉन्च करणार आहे. त्याच्या मागच्या लॉन्च करण्याचा मागे मागचं मेन कारण एक तर म्हणजे बरेचसे पूर्वीचे कट्टर फॉलोअर्स इंग्लिश आणि हिंदीचे ते डिमांड करत आहे, आणि प्लस मला ॲज अ बिझनेस म्हणून जर मला इन्कम युट्यूबच्या थ्रू इन्क्रीज करायचं असेल, ऑफकोर्स मला त्या ऑडियन्समध्ये पण रीच आउट करायला लागेल. Okay, so multiple source of income create करा, हात पाय जास्त मारा, तर शंभर आणि जेव्हा पण मोठे आकडे आपण डोक्यामध्ये ठेवतो, शंभर कोटीचा आकडा ठेवतो ना, त्याप्रमाणे आपण ऍक्शन आतापासून घ्यायला लागतो. सो म्हणून ऑफकोर्स शंभर कोटी खाऊ नाहीये, पण जर step by step step by step step by step सृष्टी आपण जर त्या दृष्टिकोनाने जर आपण काम केलं ना, तर एक वेळ अशी येते, मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं की माझ्याकडे मर्सिडीज असेल, मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं की माझ्या माझं एक करोडचं प्रॉफिट शेअर मार्केटमध्ये होईल, मला कधी वाटलं नव्हतं की माझ्या पोर्टफोलिओ साईज सत्तर लाख ऐंशी लाखच्या घरात असेल. सो त्यामुळे हे जे सगळे स्वप्न आहेत ती छोट्या छोट्या पावलांनी छोट्या छोट्या पावलांनी व्हायला सुरू होतात आहे. सो ऑफकोर्स शंभर कोटीचं पण स्वप्न, आईचा पोर्टफोलिओ पण शंभर कोटी करणार आहे, बायकोचा पोर्टफोलिओ पण शंभर कोटी करणार आहे, माझाही पोर्टफोलिओ शंभर कोटी करणार आहे आणि म्युच्युअल फंडचा पण पोर्टफोलिओ शंभर कोटी करणार आहे. सो चारशे कोटीचा ओव्हरऑल माझा टार्गेट आहे माझ्या आयुष्यामध्ये. एवढा झाला तर मराठी माणसाला मोटिवेशन भरपूर भेटणार आहे. जाय म्हणजे मी ऍक्च्युली काय म्हणतात जग सोडेपर्यंत ऍटलीस्ट एवढं तरी मला करून जायचं आहे. ऑलराईट मित्रांनो, असेच काही प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. Positive, negative, constructive definitely comment section मध्ये जरूर टाका. प्रत्येकाचा प्रश्न घेण्याचा माझा उद्दिष्ट असतोच, सगळ्यांचे प्रश्नांना उत्तर तर देतोच, पण फर्दर काही महत्वाचे प्रश्न ऑफकोर्स मी हायलाईट करणार आपल्या व्हिडिओजमध्ये, प्रत्येक व्हिडिओजमध्ये. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.